झाले तर काढून टाकायला शिटी आहे, याला शिटी नाही, याच्या शिट्या बघू. पहिली शिटी बोलणे. घरात बोला, बाहेर बोला, मित्रांबरोबर बोला, मोकळे व्हा, कचरा बाहेर टाकून टाका. पहिलं बोलणं. जो बोलतो तो आनंदी राहतो, जो बोलतो त्याचं वजन वाढत नाही. अध्यक्ष बघा ना आपले जोशी सर कशा सडसडीत आहेत.
मोबाईल दुसरा कुठं याच्यात नाही ना आयफोन नवीन
बोलणं, लिहिणं एवढं सगळं.
याला बी दिसेना लिंक.
आणि म्हणून घरात कुणी ऐकत नाही म्हणून म्हणतो बाहेर बोलतोय. आता मला तिथं मगाशी तेच म्हणले, घरात कुणी ऐकत नाही म्हणून इथं मला स्टेज मॅन मी सोडत नाही म्हणून.
नाही आहे,
आणि आशिष भाऊ तुम्ही त्यांना बोलवलं ते बरं झालं.
टाकलं नाही.
परत त्यांच्याबरोबर ताईने बोलवलं, त्या ताईने मला आधीच सांगितलं मला ऐकायला कमी येते.
नाही झालं
मग म्हणलं यांची चंगळच आहे. जसं वय होतं दात पडतात, जसं वय होतं केस गळतात, वय होतं डोळ्याने दिसत नाही, कानाने कमी ऐकू येतं, निसर्गाने सोय केली.
मला वाटलं पहिले
दात पडतात, त्यांचे दात पडले त्यांनी हाडकं बंद करायची,
लिंकच नाही.
निसर्गाने सांगितले. कानाने ऐकू येत नाही, आपली सून आपल्याबद्दल काय बोलते ऐकू आलं नाही पाहिजे, निसर्गाने सोय केली. डोळ्याने कमी दिसतं, कोण कोणाच्या मोटरसायकलवर चालले काय बघायची गरज नाही. दीपकराव तुमचा धंदाच आग लावायचा आहे तर आम्ही तरी काय करणार त्याला. माईकवर बोलताना आणखीन वेगळं आहे. माईकवर बोलताना बरेचसे लोक माईक असा धरतात, आवाज असा जात नाही, आवाज असा जातो. माईक आणि तुमचे ओठ याचं अंतर जे आहे ते चार इंचाचं असलं पाहिजे. मागे मी साखर कारखान्याच्या डायरेक्टर लोकांना भाषण कौशल्य शिकवतो, म्हटलं माईक आणि तुमचे ओठ याचं अंतर चार इंचाचं ठेवा. ते एक डायरेक्टर दुसऱ्याला विचारतो चार इंच म्हणजे किती? त्यांचे एम डी साहेब म्हणले, एम डी साहेब चार इंच म्हणजे किती? एम डी साहेब म्हणले चार इंच म्हणजे नाईन्टी एवढं. ते काय दोन पोरे एकमेकांना सांगतात हा बरोबर आहे, अरे का तुला माहित कसं काय? आणि म्हणून बोलणं, पहिली शिटी बोलणं, दुसरी शिटी दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होणं. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होणे सोपं आहे का अवघड आहे? मला खाली आलं तर ते आवाज पिपू करतो का नाही ना? नाही. हा, दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होणं अवघड आहे का सोपं आहे सांगा? हा, या मॅडमला विचारतो. हा सोपं. तुम संक्रांतीच्या दिवशी बायको कुठली साडी नेसली होती हे आहे तुमच्या लक्षात? नाही. शेजारणी शेजारणीची लक्षात आहे.
म्हणजे आपलं होतं असं की आपला ब्रेन जो आहे तो आकुंचन पावतो, जुन्या मेमरी ज्या आहेत त्या शार्प होतात, आताच विसरून जातो. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ओंकार जप आणि नादब्रह्म. नादब्रह्मामुळे होतं काय की आपले सगळे विचार, माझं बरोबर आहे ना?
अरे हे बंद आहे. ओय.
हा, आपले सगळे विचार काढून टाकण्यासाठी एक टेक्निक मी तुम्हाला सांगतो. सगळे विचार, आता सगळ्यांच्या डोक्यात विचार आहे, सगळे काढायचे एक मिनिटात. हात कानावर ठेवायचे, ठेवा सगळे मुलांनी कानावर हात ठेवा, डोळे बंद करा, श्वास घ्या आणि असं सोडा. तीन वेळा करा. हात खाली घ्या, डोळे बंद करा, विचार शोधा, विचार सापडतो का बघा, विचार आणण्याचा प्रयत्न करा, उघडा डोळे, गेले विचार. मुलं अभ्यास करतात, परीक्षेच्या वेळेस ते आठवत नाही, हॉलच्या बाहेर आले की आठवतो. अशा वेळेला दहा किंवा अकरा वेळा ओंकार जप किंवा आता मी सांगितलं हे केलं तर मात्र रिकॉल व्यवस्थित होईल. आता तुम्हाला सांगतो राग कसा काढून टाकायचा. राग डोक्यात खूप असतो, कसा काढायचा? अशा हात घ्या समोर घ्या, अशा हातावर तोंडाने फुंक मारा, फू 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 फू, बस हात खाली, डोळे बंद, विचार शोधा. आहे का विचार? उघडा डोळे, आहे का विचार? गेले विचार. आणि हे घरात करायचंय, नाही तर मुख्याध्यापक बोलायला उभे राहिले की मुलं फू फू. या मुलांना बघितलं की मला माझ्या जीवनातलं काय आठवतो. एक किस्सा सांगतो तुम्हाला, आम्ही होतो ग्रामीण भागातली शाळा, आठ तासाला एकच गुरुजी, आणि त्या गुरुजींना मुलांनी काहीतरी घेऊन जायला होतं, चिंचाने, बोरणे, शेतातलं काहीतरी नाही, सगळेजण घेऊन जायचो. एक जाड पोरगं होतं ना, ते काहीच आणायचं नाही, त्याच्याकडे शेती नव्हती. आणि त्यावेळेला प्रेझेंट घेण्याची पद्धत कशी होती, वर्गात नजर टाकली, कोण आलं नाही टिक करायचं. त्याने बघितलं म्हणजे जाडे आला नाही, छडी काढून ठेवली. तेवढ्यात ते जाडं पोरगं एका मातीच्या भांड्यामध्ये काहीतरी झाकून घेऊन आलं. साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात मातीची भांडी बऱ्यापैकी होती. गुरुजी म्हणले लेट का झाला? म्हणलं गुरुजी तुम्हाला खीर आणली. आण आण म्हणले, बरेच दिवस खीर खाल्ली नाही, कशाने खाऊ रे? तो म्हणला चमचा आणलाय. त्या काळी पितळी चमचे होते, त्याला एका बाजूला करंजी करायची फिरकी असायची, आणि गुरुजी वर्गातच खायची. खाता खाता त्याने विचारलं, म्हणले जाड्या खीर कशी आणली रे? तर म्हणला गुरुजी तुम्ही खा, मी नंतर सांगतो. म्हणला. खाल्ल्यानंतर त्याने सांगितलं, म्हणला गुरुजी घरी पाहुणे आले होते, आईने खीर बनवली, आई पुढच्या दरवाजात गेली, तेवढ्यात एक लुदभरलेलं कुत्रं आलं आणि त्यांनी खिरीत तोंड घातलं. म्हणून. आई.